भगवान महादेवांनी आपल्या गळ्यामध्ये नागधारण का केला, यामागील पौराणिक कथा आज आपण जाणून घेणार आहोत. भोलेनाथांचे रूप हे देवांपेक्षा खूपच वेगळे आहे. शिवश शिवशंकरांच्या गळ्यात नाग, केसात गंगा, डोक्यावर चंद्र आणि हातात त्रिशूळ डमरू आहे. हे सगळे शिवशंकरांचे प्रतीक मानले जातात. पण तुम्हाला माहीत आहे का, या सगळ्या गोष्टी ठेवण्यामागे वेगवेगळ्या कथा प्रचलित आहेत. सध्या पवित्र श्रावण चालू झाला आहे. या महिन्यात शिवशंकर आणि माता पार्वती यांची पूजा केली जाते. श्रावण महिना भगवान शिव यांना अत्यंत प्रिय आहे. धार्मिक मान्यते धार्मिक मान्यतेनुसार श्रावण महिना आपल्या इच्छा पूर्ण करून घेण्याचा महिना म्हणून ओळखला जातो. या महिन्यात पूजा केल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. भगवान शिवशंकर आणि माता पार्वती श्रावण महिन्यादरम्यान पृथ्वीवर राहतात. भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी अनेक लोक अनेक लोक या महिन्यात उपवास ठेवतात. याशिवाय सोमवाराच्या दिवशी उपवास तसेच पूजाव्रत पाळली जाते. शिवशंकरांच्या गळ्यात नाग, केसात गंगा, डोक्यावर चंद्र आणि हातात त्रिशूळ आहे. त्रिशूळ आणि डमरू आहे. हे सगळे शिवशंकरांचे प्रतीक मानले जाते. पण तुम्हाला माहितीच नाही, याची कथा वेगवेगळ्या ठिकाणी प्रचलित केली गेली आहे. भोले भोलेनाथ यांचे केवळ मानवी मानवावरच प्रेम नाही, तर सजीवांवरही त्यांची कृपा लागते. असे म्हटले जाते की नाग नागिन भोलेनाथांना आपल्या आपल्याला देव मानतात. भोलेनाथांच्या गळ्यात नागाची माळ गुंडाळली जाते. त्यामागील दंतकथा आज आपण पाहणार आहोत. भगवान शंकरांच्या गळ्यात धारण केलेल्या नागाचे नाव वासुकी नाग. नागराज वासुकी हा शिवभक्त होता आणि भगवान शिवांच्या भक्तीत तल्लीन होता. पौराणिक कथेनुसार समुद्र मंथनाच्या वेळी राजा वासुकीने समुद समुद्र मंथनाच्या वेळी दोरीचे काम केले होते आणि या संघर्षणात घर्षणात वासुकींचा रक्तस्राव होऊ लागला आणि त्याच रक्तस्रावामध्ये त्यांचा मृत्यू झाला. त्यामुळे वासुकींच्या भक्तीवर प्रसन्न होऊन भगवान शिवाने वासुकी यांना नागलोकाचा राजा बनवला आणि वासुकीला आपल्या गळ्यात दागिन्यांप्रमाणे कायम ठेवण्याचे वरदानही दिले. नागकुळातील सर्व साप शिवांच्या प्रदेशात म्हणजेच हिमालयात राहत होते. भगवान शिवांचेही नागवंशावर खूपच प्रेम होते. सुरुवातीला सापांची पाळ कुळ होती, ज्यात शेषनाग, वासुकी, तक्षक, पिंगला आणि कर्कोटक यांचा समावेश होता.
सापांच्या या पाच कुळांना देवांच्या श्रेणीत ठेवण्यात आले होते. त्यापैकी शेषनाग हा सापांचा पहिला राजा होता. त्याला अनंत या नावानेही ओळखले जाते. पुढे शेषनागानंतर वासुकी नागाचा राजा झाला, जो भगवान शिवांचा सेवक देखील मानला गेला. वासुकीनंतर तक्षक आणि पिंगला यांनी राजांचा ताबा घेतला होता. तर मित्रांनो, भगवान महादेव वासुकी यांना आपल्या गळ्यात का धारण करतात याचं उत्तर तर तुम्हाला मिळालंच असेल. तर कमेंटद्वारे हर हर महादेव लिहायला विसरू नका. धन्यवाद.